नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथील आठवडे बाजारच्या बाजारामध्ये आहोत आणि या ठिकाणी ग्राहकांची असलेली झुंबड गर्दी ही दिवाळीच्या बाजारचे वैशिष्ट्य व विशेष आहे. 8 वाजले असतानाही या ठिकाणी ग्राहकांचा प्रतिसाद हा व्यावसायिकांना खूप चांगला मिळत आहे. ओ, कसा झाला बाजार तुमचा?
एक नंबर.
कुलपाला चाव्या गेल्या का नाही?
कुलपाला चाव्या नाही गेल्या.
मग?
चावीला कुलूप गेलं.
गेलं ना का दाराला कुलूप गेलं?
दाराला कुलप बी गेलं. तुम्हाला कशाला देऊ?
हे पहा, अतिशय मानाची असलेली ही लक्ष्मी पूजेसाठीची लक्ष्मी हे घेत असताना काय बोलायचं का?
काय बोलता सांगा.
नाही, आपल्याला काय प्रतिक्रिया द्यायची असेल देऊ शकता.
द्या, तुम्हाला काय विचारायचं ते विचारा.